नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. परतीचा पावसाचा हाहाकार शहादा तालुक्यातील वडाळी परिसरात पाहण्यास मिळाला. तोंडाशी आलेला शेतकऱ्या राजाचा हा उत्पन्नाचा घास निसर्गाचा अवकृपेमुळे हिसकवला जात असल्याचं दिसून येत आहे. अतिशय खराब अशी परिस्थिती शेतकरी राजाची झालेली आहे. खूपच पैसा खर्च करून भांडवल लावून देखील शेतकऱ्याला मोबदला मिळत नाही आहे. तसेच कापसाचा भाव देखील आजच्या या परिस्थितीमध्ये खूपच कमी असल्यामुळे उत्पादन देखील घटलेलं आहे. त्यामुळे जे काही भांडवल टाकले आहे ते भांडवलसुद्धा निघणं जोखमीचं झालेलं आहे. आणि त्याच्यातच हा परतीच्या पावसानं जो थैमान घातलेला आहे, जसा शेतकरी राजाचा उरावर बसून निसर्ग हा नाचत असल्याचं आपल्याला म्हणावं लागेल. सरकार मायबाप यांनी देखील या शेतकऱ्याच्या वेदना व्यथा समजून घ्यायला हवे. तसेच या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नक्कीच नुकसान भरपाई मिळावी अशी समाजातून आणि शेतकरी राजाचा गटातून मागणी होताना दिसत आहे. खरोखर आता ही परिस्थिती खूपच जबरदस्त झाल्याची आपल्याला चित्र दिसून येत आहे. शेतकरी राजानं व्याजानं घेतलेला पैसा आणि उत्पन्न मात्र शून्य, याच्यात शेतकरी राजा पुन्हा कर्जाचा खाईत जाईन आणि त्याला वरती येणं अवघड होईल अशी परिस्थिती आपल्यासमोर पाहण्यास मिळत आहे. तोंडाशी आलेला घास हा निसर्गाच्या अवकृपेमुळे हिसकवला जात असल्याचं चित्र हे आपल्यासमोर आहे. परिस्थिती आपण पाहत आहात प्रत्येक पिकाची अशीच आहे. अनेक पिकांवरती व्हायरस वगैरे आल्याच्यामुळे शेतकऱ्याचं कंबरडं पहिलेच मोडलं आहे. तसंच कापसाच्या निमित्ताने देखील हा परतीच्या पावसानं शेतकऱ्या राजाला आणि त्याच्या स्वप्नाला धुळीस मिळवल्याचे चित्र आहे.